माझं नाव र सुनीता रमेश पाटील, राहणार डोंगरगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. घर जळाले त्या दिवशी आम्ही दोघंच होतो. दोघंही आम्ही लहान मुलं असून बाहेरच होतो दोघं पण. परत अचानक घर जळाल्यामुळं जळत असताना मी पळत येऊन तिथं जनावरं लेकरू सोडलं आणि पळत आली आणि विझवायचा प्रयत्न केला, विझलं नाही ते घर. मोबाईल पण त्यातच जळला. फक्त बाकीच म्हणजे काय लहान मुलं आणि मी व्यवस्थित वाचलो. आणि नंतर सगळीकडे आजूबाजू लोकांनी सर्वांनी सांगितलं किंवा येऊन बघितलं, त्याचं काहीच उरलेलं नव्हतं. त्यामुळे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सगळ्यांनी लगेच मोबाईलवर पाठवलं. त्या दिवशी सगळ्यांनी मोबाईलवर पाठवलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच आबा आले. आबांनी पण ही परिस्थिती बघितली आणि म्हटले एक विटेचा लोड आणि सिमेंट दिलं. त्यानंतर सगळ्यांनी येऊन सगळं सामान दिलं, घराचं सगळं सामान दिलं. सगळे येऊ लागले. एक महिनाभर सगळी परिस्थिती बघू लागले, येऊ लागले. सगळ्यांनी मदत केली. त्याचबरोबर आम्हाला पण तसंच सगळं जळल्यामुळे धक्का बसला. मी, माझा मुलगा, मी एकटी असल्यामुळे सगळी बाहेर होती. घर जळल्यापासून दोन महिन्यात त्यांनी घर उभा केलं, शेड मारून दिला, घर उभा केलं. आणि आता आम्हाला असंच वाटतं की आबाच निवडून यावं.